मित्रांनो, मी गौतम वाव्हळ माझ्या यूट्यूब चॅनल आपणा सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे असं घडू शकतं आणि मी त्याला क्वेश्चन मार्क दिलेला आहे. आता नेहमीप्रमाणे जर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालाच असेल की मी असं का म्हणतोय की असं घडू शकतं, तर त्याला काही कारण आहे मित्रांनो. आणि कारण आहे की 12 जून 2025ला एक घटना घडते आणि ती घटना काय आहे तर अहमदाबादवरून लंडन गॅटविककडे निघालेलं एअर इंडियाचं फायटर 171 हे टेक ऑफ होतं आणि जवळजवळ 30 ते 35 सेकंदामध्येच पुन्हा एका बिल्डिंगवर पडतं. म्हणजे काय तर एक मेडिकल कॉलेजवर पडतं आणि मोठा स्फोट होतो की जे मी तुम्हाला दाखवतोय. आता हे जर बघितलं तर मग तुमच्या मनामध्ये असं येईल की मी असं का म्हणतो, हे असं घडू शकतं? नाही, एअरप्लेन जे काही आहे ते हवेमध्ये जातं, बरेचसे एअरप्लेनला आग लागते, ते पडतं, कुठेतरी धडकतं, मग त्याचा स्फोट होतो, काही माणसं वाचतात, काही माणसं मरतात, कारण ती हानी होणारच आहे, कारण ते प्लेन क्रॅश झालेलं असतं. परंतु मित्रांनो, या ठिकाणी जर आपण व्हिडिओ बघितले तर किंवा डोळसपणे तो व्हिडिओ बघितला तर तुमच्या लक्षात असं येईल की विमानाने जसं टेक ऑफ केलेलं आहे, विमानाने टेक ऑफ केले आणि 650 ते 700 फुटावर, 650 ते 700 फुटावर, फक्त खूप खूप मोठं अंतर नाही ते, आणि एवढं मोठं विमान एका बिल्डिंगवर कोसळतं आणि त्याचा स्फोट होतो. त्यामध्ये असलेले 241 प्रवासी प्लस ज्या बिल्डिंगवर पडले ते मेडिकल कॉलेजची कॅन्टीन आहे आणि कॉलेज आहे, त्याच्यामध्ये जे काही नाश्ता करत होते, जेवण करत होती, असे काही विद्यार्थी काही जखमी झालेत तर काही मृत्युमुखी पडले. म्हणजे या विमानाच्या तिथे जे जेवढे जेवढे आले त्यातले काही मेलेले आहेत तर काही हे जखमी झालेले. हे सर्व जर बघितलं तर मग मी असं म्हटलं की असं घडू शकतं. तुम्ही म्हणाल असं काय, हवेमध्ये जर विमान जात असेल तर असं घडणारच आहे. आणि असं जर घडत असेल तर मित्रांनो, यामध्ये मी जे असं म्हणतोय त्याला एक कंगोर आहे. कारण काय की तुम्ही मीडियाच्या जर बातम्या बघितल्या तर विमान 650 फुटावर आहे. 650 फूट हे अंतर काहीही नाहीये, खूप जास्त अंतर नाहीये.
आणि मग असं असताना यामधल्या एकच फक्त प्रवासी वाचतो आणि बाकीचेही त्याच्यामध्ये मरण पावतात की जो आतमध्ये बसलेला सीट 11 वरचा प्रवासी आहे तो वाचतो, त्याला तो जखमा होत आहेत पण तो त्यामधून एक्सेप्ट करतो आणि तो बाहेर पडतो. हे कसं? तर विमान जर बघितलं तर विमानाचा मागचा भाग आणि विमानाचा पुढचा भाग किंवा पायलटचा जो भाग आहे याला जर बघितलं तर तुम्हाला सेफ दिसेल किंवा तो जळालेला नाहीये. परंतु मधला जर भाग बघितला विमानाचा तर तो मात्र पूर्ण उद्ध्वस्त आणि जे प्रवासी आहेत त्यामध्ये असलेले प्रवासीच पूर्णपणे मृत्युमुखी पडलेले आहेत. हे बघितल्यानंतर मग शंका घ्यायला वाव येतो. कारण काय की हा जो काही विश्वास कुमार रमेश आहे हा बाहेर पडतो आणि त्याला ज्यावेळेस विचारलं जातं की असं काय घडलं नेमकं, कारण तो I witness आहे त्या गोष्टीचा, तो म्हणतो, तो काय सांगतो की पहिल्यांदा खूप मोठा धमाका झाला, म्हणजे आवाज झाला आतमध्ये आणि त्यानंतर प्लेन क्रॅश झाले. आता हे जर बघितलं तर मग तुमच्या लक्षात येईल की पहिला मोठा आवाज व्हायचा किंवा आतमध्ये धमाका व्हायची काय गरज आहे. आणि जर प्लेन जर त्या बिल्डिंगवर पडले तर ते बिल्डिंगवर पडलं तुटायला फुटायला पाहिजे, लोक जखमी व्हायला पाहिजे. परंतु आतमध्ये स्फोट होणं म्हणजे आतली जी काही लोक बसलेली आहेत ही पूर्णतः स्फोट झाल्यामुळं जळून खाक झालेली आहेत. आणि हा जो काही एक प्रवासी आहे, जसं याच्या लक्षात आलं तसं तो एक्सेप्ट झालाय, जो काही होल असेल किंवा बाजूची साईडची खिडकी असेल तिथून, पण मागच्या बाजूला असल्यामुळं तो एक्सकेप होऊ शकला आणि पुढचा जो आहे ते पुढची सगळी मंडळी यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे. मित्रांनो, हे बघितल्यानंतर मग याच्यामध्ये
Rupees 100 received on PhonePe.
संशय घ्यायला जागा आहे, कारण तुम्ही जर इकडे बघाल तर तुम्ही हा व्हिडिओ बघा की तुमच्या लक्षात येईल की प्लेन 650 फुटावर आहे, ते हळूहळू खाली येते, स्फोट होतोय आणि त्यानंतर क्रॅश होतोय, हे त्याच्या सांगण्याप्रमाणे. आणि मग इथे शंका घ्यायला वाव आहे. पण मीडिया जर बातम्या बघितल्या तर पहिलं इंजिन फेल, दुसरं इंजिन फेल, टेकऑफ झालं नाही, परत त्याच्यामध्ये वेगवेगळे कंगोरे, ते कसंच खाली आलं. परंतु तो जो सांगतोय याच्याकडे मात्र कुणाचं लक्ष नाहीये, त्याच्यावर कुणी बोलायला तयार नाही. आणि मग आपण त्यावर बोलूया, कारण दोन माणसांच्या प्रतिक्रिया जर बघितला, देवेंद्र एक आणि दुसरा राजरत्न आंबेकर. मित्रांनो, देवेंद्र जो आहे, देवेंद्र बलार हा माणूस, याचे विविध विषय असतात, त्याच्यावर तो व्हिडिओ बनवतो, याचे लेक्चर्स असतात, मोठं संघटन आहे. हे या बाबतीमध्ये ते काय म्हणतायत तुम्ही ऐका.
सीएम रह चुके हैं और गुजरात में चुनाव है 2026 में, और विजय रूपाणी क्योंकि पहले सीएम रह चुके हैं और उस दौर में वो एक सक्सेसफुल सीएम रहे हैं, ऐसा उन्होंने कहा है। तो अभी जब इन सारी चीजों पर गौर किया जाएगा तो आने वाले वक्त में वो फिर से कहेंगे कि भाई मुझे दोबारा से मुख्यमंत्री पद का उम्मीदवार आप बनाओ। और यदि अमित शाह को और नरेंद्र मोदी को नहीं पसंद है कि तुम्हें दोबारा से मुख्यमंत्री पद का उम्मीदवार बनाया जाए, तो फिर तुमको निपटाया जाना जरूरी है। और उसके लिए अगर बाकी के 200-250 लोगों की जान को गंवाना पड़े या उनको रिस्क में रखना पड़े तो भी कोई दिक्कत नहीं है। रूपानी जी का निधन हो गया है और जो काम है जो करने के लिए ये सब हुआ था, अब अमित शाह को कोई टेंशन नहीं है, अब वो अपने काम से वापस निकल लेगा, कोई दिक्कत नहीं है सबको। अब ये सारे न्यूज़ चैनल्स जो हैं वो यहाँ तक की थी खबर सारी की सारी, अब कल को कुछ और करने वाले हैं। बाकी आप सब लोग जानते ही हैं कि ये मैंने तो बहुत जब हादसा हुआ था तभी मैंने ये कहा था कि पहले ये चेक करो तारीख क्या है, फिर तारीख का कंफर्म होते ही मैंने कहा फिर देखो अब कौन प्रोमिनेंट आदमी उस प्लेन के अंदर था, अगर उसमें कोई प्रोमिनेंट आदमी था तो समझो उसको निपटाने के लिए सब कुछ किया गया है। और फिर देखा तो चुनाव आगे हैं तो उसको ध्यान में रख के किया गया। तो भाई मैं तो क्या ही कहूँ, मुझे बड़ा दुख होता है जब मुझे मेरी बातें सच होती हुई दिखाई देती होती हैं।
का ऐकलं? याच बरोबर राजरत्न आंबेडकर जी आहे, राजरत्न आंबेडकरांनी ज्यावेळेस हा व्हिडिओ बघितला त्यावेळेस ते काय म्हणतायत तुम्ही ऐका.
उसमें 242 पैसेंजर्स ये इनका अपघाती निधन हो गया है, अपघाती निधन हुआ है। उसमें से एक ही सर्वाइवर जो सीट नंबर 11A पे बैठा हुआ था, सिर्फ वही बचा है। और उसने ये बयान दिया है कि क्रैश होने से पहले फ्लाइट में बम विस्फोट हुआ था। अब इस फ्लाइट में एक्स सीएम, गुजरात के ex CM, member of Rajya Sabha Vijay Rupani भी ट्रैवल कर रहे थे। क्या रूपानी के पास ऐसे कोई सबूत थे जो आरएसएस के खिलाफ जाने वाले थे? तो ये बात मैं आप लोगों को इसलिए कह रहा हूं क्योंकि आरएसएस का या बीजेपी का वो इतिहास रहा है। आज हम सभी लोग उन
ऐकलं? मग हे ऐकल्यानंतर मात्र मनामध्ये पाल शंकेची पाल चुकचुकते आणि असं म्हणावं लागतं की अगदी बरोबर आहे, हे सुद्धा घडू शकतं आणि असं असेलही. याचं कारण असं झालंय मित्रांनो, हे जे काही महाशय आता या वेळीच्यामध्ये दाखवले जात आहेत की हे जाऊन भेटतायत, सर्वांची विचारपूस करतायत, कर्तव्य करायलाच पाहिजे. परंतु 2014ला हे देशाचे पंतप्रधान होत आहेत आणि त्यानंतर गुजरातचं मुख्यमंत्रीपद रिकामं होतं. तिथं रिकामं झालेल्या पदावर यांच्या मर्जीतला माणूस म्हणून आनंदीबेन पटेल यांना बसवलं जातं. परंतु राज्यातल्या काही गोष्टी हाताळण्यामध्ये या यशस्वी होत नाहीत म्हणून त्यांचा राजीनामा घेतला जातो आणि 2016 पासून 2021 पर्यंत विजय रुपाणी म्हणजे हे व्यक्ती हे या गुजरातचे मुख्यमंत्री होतात, परंतु यांचं आणि यांचं मात्र सख्य नाही. आणि मग जसं देवेंद्र वलारा जे काही त्यामध्ये बोललेत की ती तारीख काय आहे, तर तारीख आहे 12 जून 2025ची. आणि याच्यामध्ये हेच विजय रुपाणी जर त्या प्लेनमध्ये आहेत तर मग ब्लास्ट करायला हरकत नाहीये, कारण बाकीचे प्रवासी गेले तरी चालतील, काही हरकत नाही, पण हा माणूस नको. कारण त्यांच्या म्हणण्यानुसार 2026ला गुजरातचे इलेक्शन होत आहेत आणि पुन्हा हा माणूस तिथे येणार किंवा दावा करणार मुख्यमंत्री पदासाठी, आणि जे गृहमंत्री किंवा देशाचे पंतप्रधान आहेत यांना ते नको जर असेल तर मग हा प्लॅन नसेल काय? कारण गुजरातमध्ये जे काही घडलं, गोध्रा हत्याकांड तुम्हाला माहीतच आहे, जे गृहमंत्री आहेत ते तर तडीपार होते हेही तुम्हाला माहित आहे, परंतु आज ते देशाचा कारभार सांभाळतायत. परंतु माणसाचे आपण म्हणतो ना की त्यांनी जे केलेल्या घटना आहे आणि त्यांना जर एखादी अडसर ठरत असेल, त्यांच्या कामामध्ये एखादा अडसर ठरत असेल तर मग हे दुबारा का करणार नाही, शंका घ्यायला व्हावे. आणि यालाच जोडून राजरत्न आंबेडकरांनी काय सांगितलं की त्यामध्ये कोण व्यक्ती, एखादी VIP व्यक्ती जर असेल तर हे 100% घडू शकतं. आणि त्याला पुष्टी देताना ते असं म्हणतायत की 26/11 तुम्हाला आठवतंय का? आठवतच असेल ना की CST station ज्याला म्हणतो आपण तिथं कसाब येतो, फायरिंग करतो, त्याच्यामध्ये हेमंत करकरे सारखा माणूस मारला जातो. आणि हेमंत करकरेला का मारलं जातं किंवा हे 26/11/2008ला का घडलं, त्याचं कारण असं आहे की 2008चा बॉम्बस्फोट म्हणा, 2006चा बॉम्बस्फोट म्हणा, की ज्यामध्ये कर्नल पुरोहित, प्रज्ञा साध्वी ही मंडळी त्यामध्ये दोषी होती आणि त्याचे इन्व्हेस्टिगेशन हेमंत करकरेंनी केलं आणि 2 ते 2.5 महिन्याचा अहवाल हेमंत करकरे हे मुख्यमंत्र्यांना सादर करणार होते महाराष्ट्राच्या. आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर बघितले तर हे पृथ्वीराज चव्हाण होते. आणि मग पृथ्वीराज चव्हाणांना हे 4 वाजता फाईल, 5 वाजता फाईल सबमिट करणार होते आणि इकडं मात्र CSTवर अजमल कसाब आणि ते अतिरेकी जे आले त्यांनी 4 वाजताच फायरिंग चालू केलं.
म्हणजे एखादी गोष्ट जर दाबून ठेवायची असेल, दडपायची असेल, तर मग हे अशा गोष्टी घटना घडवून आणू शकतात. कारण ही RSSची पिल्लावळ आहे, बीजेपीचं सरकार आहे. आणि ह्या 26/11 मध्ये 168 लोकांचा बळी गेला, 200 ते 250 लोक जखमी झाले होते. म्हणजे एखादी गोष्ट जर यांना करायची असेल किंवा एखादी गोष्ट यांना अडसर ठरत असेल तर तिला जर बाजूला काढायचं असेल तर हे काहीही करू शकतात. आणि मग यामध्ये त्यांना जर विजय रुपाणी 2026ला तगडे उमेदवार म्हणून यांना नको असतील, अमित शहांच्या वाटेमध्ये अडथळा ठरत असतील, तर एकामुळे हे प्लेन क्रॅश करू शकतात. किंवा जे काही आता राजरत्न आंबेडकरांनी सांगितलं की जो विटनेस आहे त्यामधून खाली बाहेर निघालेला तो असं सांगतोय की पहिला धमाका झाला, म्हणजे जोरात आवाज झाला की जसा बॉम्बस्फोट होतो आणि त्यानंतर प्लेन क्रॅश झाले. म्हणजे पहिला झटका झाला जोरामध्ये, कारण खूप उंचावर गेलेलंच नाहीये विमान, 650 फुटावर आहे फक्त. आणि एवढ्या याच्यावरून जर आतली माणसं एकही जगत नसेल तर यावरून मित्रांनो लक्षात घ्या, पहिलं प्लेन धडकलं नाही तर पहिला आतमध्ये स्फोट होतो आणि त्यानंतर मात्र प्लेन हे त्यावर त्या बिल्डिंगवर पडतं. त्यामुळं मधल्या भागामध्ये जी काही माणसं बसली होती सगळी जळून खाक होत आहेत. ज्या बिल्डिंगवर पडलं ते मुलं सुद्धा त्यामध्ये काही जखमी होत आहेत तर काही मृत्युमुखी पडत आहेत. आणि मित्रांनो मग जर असं असेल, खरंच विजय रुपाणी 2026चे मुख्यमंत्री पदाचे दावेदार असतील आणि ते या गृहमंत्र्याला नको वाटत असेल तर खरंच असं घडलं असेल का? आणि मी 100% म्हणणार नाहीये, परंतु ह्या दोन व्यक्तींनी जी काही शंका उपस्थित केली त्याला धरून बोलतोय. आणि तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला विमानाचा तर विमान टेक ऑफ होतोय, हळूहळू खाली येतंय, पहिला जोरात स्फोट झालेला आहे, पण विमान जर बघितलं तर मागचा भाग तुम्हाला सेफ दिसतोय, पुढचा भाग सेफ दिसतोय, मधल्या भागामध्ये स्फोट झाल्यामुळं की ज्याचा बॉम्ब स्फोटासारखा स्फोट झाल्यामुळं मधला भाग पूर्ण जळून गेलाय आणि त्याच्यामुळं मधली सर्व माणसं मृत्युमुखी पडलेली आहेत असं यांच्या म्हणण्यानुसार तरी वाटतंय. आणि ते जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये तर तसंच दिसतंय. पण टीव्ही चॅनल जर बघितलं तर मात्र टीव्ही चॅनलवाले वेगवेगळ्या पद्धतीनं त्याचं विश्लेषण करण्यामध्ये गुंतलेली आहेत. पण अगोदर स्फोट झाला किंवा ज्या विटनेसनी सांगितले त्यावर मात्र कुणी बोलायला तयार नाहीये. आणि इकडं मोदी असतील किंवा अमित शहा असतील त्यांची चौकशी करतायत, पण अमित शहाची जर बाईट बघितली तर अमित शहा काय म्हणतायत ऐका तुम्ही.
जरूर कहना चाहता हूं कि ये एक्सीडेंट है, एक्सीडेंट को कोई रोक नहीं सकता।
ऐकलं? मग अमित शहा जर एवढे या गोष्टीविषयी एवढी मोठी माणसं त्यामध्ये मृत्युमुखी पडतायत आणि देशाचे गृहमंत्री जर किती गांभीर्याने घेत आहेत हे तुम्हाला त्या व्हिडिओवरून कळेल. आणि त्यावर एका सर्वसामान्य माणसाची प्रतिक्रिया जर बघितली तर तो काय म्हणतोय तुम्ही ऐका.
इनका बेटा मर जाता उसी प्लेन में तो इनको पता चलता अमित शाह को, नहीं संतानी हो जाते तो इनका जवान बेटा मरता तो इनको पता चलता कि मरने का दुख क्या होता है। ये तड़ी पार हत्यारा क्या बयान देगा।
हे सर्व जर पिक्चर बघितलं किंवा जी घडलेली घटना बघितली तर मग तुमच्या असं लक्षात येईल की इथे शंका घ्यायला वाव आहे. कारण जे विमान टेक ऑफ झाल्यानंतर पहिला स्फोट होतो आणि त्यानंतर धडकलं जाते. आता तुम्ही ठरवा मित्रांनो की नेमकं त्यामध्ये काय आहे. आणि मग म्हणून मी असं म्हटलंय की असं घडू शकतं की एका माणसामुळे एवढ्या लोकांचे जीव घेतले जाऊ शकतात. आणि राजरत्न आंबेडकर असतील तर त्यांनी तर मागचं 26/11चं तुम्हाला उदाहरण दिलेलंच आहे. तुम्ही ठरवा की हे असं होऊ शकतं की नाही. आज एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.